जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
रेल्वे पटरीवर कटून मरणं, आत्मघात, जहर पिऊन विष पिऊन मरणं, फासावर लटकून मरणं, या साऱ्या गोष्टी ज्या आत्मघातकी असतात, स्वतःचा घात करणाऱ्या, आपण स्वतः कुठलं ना कुठलं कारण ओढवून आपण स्वतः आत्महत्येस स्वतः प्रवृत्त होऊन आपण आत्महत्या करतो. तेव्हा प्रामुख्यानं असे आत्मकरणा आत्महत्या करणारे सत्व हे प्रेतयोनीमध्ये जात असतात. प्रेतयोनीमध्ये जात असतात. त्यामुळे ते प्रेतयोनीमध्ये गेलेले सत्व कुठे त्यांना खायला प्यायला मिळत नाही, भटकत राहतात. भगवान बुद्धांकडे जेव्हा अशा सगळ्या भावाचे लोक येत, त्यांच्या घटना ऐकत, असे प्रेतयोनीमध्ये गेलेले लोक अपायगतीतनं लवकर त्यांची सुटका होत नाही. रोडावर, रस्त्यावर, दरवाजावर, खिडक्यांवर ते येत राहतात, आम रस्त्यावर, आणि त्रस्त करून सोडतात. नव्हे, जिथे कुठे एखाद्या व्यक्तीने एखाद्या घरात ज्या ठिकाणी फासावर लटकलेली व्यक्ती असेल, मरण पावली असेल, त्या व्यक्तीचा सहवास वारंवार तिथे येत राहतात आणि त्रस्त करून सोडतायत.
भगवान बुद्धांकडे अशा अनेक घटना ज्या ऐकल्यात, अनेकांना असं झालं तर काय करायचं, रात्री बेरात्री दारांमध्ये, खिडक्यांमध्ये, दरवाजामध्ये येतात ते सत्व आणि भयभीत करून सोडतात. भगवंत म्हणून अशा वेळेला संघाला संघदानाचे कार्यक्रम आयोजित करायचे. जसं उंच सखल भागावरून आपण पाणी टाकतो ते मुरत जातं, पुन्हा पुन्हा पाणी टाकलं तर त्या धारा फुटतात, पुन्हा पुन्हा पाणी टाकत गेलं तर त्या धारा दूरवर जातात, पुन्हा पाणी टाकतच राहिलं जशा साऱ्या नद्या कशा जाऊन सागराला भिडतात, उन्नमे उदकं म्हणतात. तसं आपण ज्या मृतक व्यक्तीसाठी जे दानादी कर्म केलं त्यांच्या नावाने विहार बांधून दान दिलं भिक्खू संघाला, त्यांच्या नावाने सात बाय बाराच्या कुट्या बांधून दान दिले, त्यांच्या नावाने शून्यागार भिक्षूंसाठी दान बांधून दान केले. हे खांद्यावरची संघाटी चिवर उत्तरासंघ म्हणतात, कमरबंद आणि अंतर्वासक भिक्षापात्र, पाणी पिण्याचा प्याला, पाणी गाळण्याचं वस्त्र, वस्त्रा, फोफी, साबण, सोईसूत या आठ वस्तू ज्याला अठ्ठ परिष्कार म्हणतो, औषध, या चारही अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य औषध या चारही निश्रयांची परिपूर्ती भिक्षूंच्या करून वारंवार संघदानाचे जर कार्यक्रम आयोजित केले तर त्या सत्वात त्यातून त्या प्रेत योनीतून त्यांची सुटका. भिक्षू संघाला भोजन दिलं तरी त्याच्या पोटात चाललं जातं, म्हणते ते कसं जातं आपल्याला नाही माहिती, पण त्यांना मिळत नाही. पण भिक्षू संघाला दिल्यावर आमच्या पोटात गेलं तरी ते त्याच्या पोटात चाललं जातं, शांत होतो. आणि वारंवार हे संघदान करून त्याच्यासाठी, त्या मृतक व्यक्तीसाठी, प्रेत प्रेतयोनीमध्ये प्रवेश केलेल्या व्यक्तीसाठी दान दिलं तर तो सत्यक्रिया करून त्याची सुटका त्या अपायगतीतून करता येते. आणि म्हणून भिक्खू संघाला वारंवार आमंत्रित करून दानादी कर्म करून पुन्हा त्याला मनुष्य जन्म वा देवता लोकांमध्ये जन्म मिळून त्यांना धम्म मिळो, त्यांना शीलाचं पालन, समाधीचा अभ्यास, प्रज्ञा धारण करून विमुक्तीकडे वाटचाल करण्याचा मार्ग मिळो, त्यांना त्यांच्या जीवनात कल्याण मित्र.
अशी सत्यक्रिया करून त्यांचे दहा पारमिते जेव्हा घडे पारमितांचे घडे पूर्ण होतील तेव्हा त्या सत्वाचा खऱ्या अर्थाने मुक्तीचा रस्ता साफ होईल, बुद्ध शासनात जन्म होईल. असे सम्यक संकल्प करून आपण आपल्या ऋणातून मुक्त होऊ शकतो मृतक व्यक्तीच्या, ज्यांनी अनेक जीवनात आपल्याला सहायभूत झालेले असतील. म्हणून हे दान करताना या तीन गोष्टी विसरत नाही. इदं मे पुण्यं आसवक्खय्यावहं, कामाश्रव, भवाश्रव, दृष्टाश्रव, अविद्याश्रव या सगळ्या आश्रवांचा क्षय हो दानादी कर्म. इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता होंतु सब दुःख पहुंचे. या दानपुण्य कर्मानं सर्व प्राणी सुखी होत, सर्व प्राणी आपापल्या दुःखातून त्यांची सुटका करण्यासाठी हे पुण्य अर्जित होत. त्यांना निर्वाणाचा साक्षात्कार करण्यासाठी, तिसरी गोष्ट, त्यांना निर्वाणाचा साक्षात्कार करण्यासाठी दानादी कर्म, पुण्यकर्म. त्यामुळे या तीन गोष्टी या प्रणिहित प्रकारचं दान जसं जसं पुष्ट होत जातं तसं तसं अपायगतीतून सुटका करण्यासाठी आपण सहाय्यभूत होऊ शकतो. हे सहाय्यभूत होणं निश्चितपणे आपल्याला आपल्या व्यवहारात उतरलं तरी मोठं वैभव आपल्याला निर्माण करता येणं शक्य आहे. आपले पारमितांचे दहा घडे भरले तरच आपल्याला आर्य सत्याचा साक्षात्कार करण्याचे बल प्राप्त होतं आणि आपण आर्य सत्याचा साक्षात्कार करून मुक्तीच्या पथावर, मार्गावर लागून मुक्त होतो. हा प्रवास आपल्या या संघदानातनं सुरळीत व्हावा आणि या दानादी कर्माने, या दानादी कर्मात सगळेच प्राणी कसे सुखी होत, त्यांच्या दुःखातून सुटका करण्या करण्यामध्ये त्यांना हे दानादी कर्म त्यांना वितरित हो. म्हणून ही पुण्य वितरणाची साता वेदना, मेत्ता भावना ज्याला म्हणतात आपण, मैत्री भावना करून वितरित करूया. दुःखी देख करुणा जगे ऐसा ब्रह्म विहार सुखी देख मुदिता जगे ऐसा ब्रह्म विहार। सबके प्रति मैत्री जगे ऐसा ब्रह्म विहार। विषम स्थिति में समता जगे ऐसा ब्रह्म विहार। हुए दुखों से पार, खुले मुक्ति के द्वार। सबका मंगल भवतु सब मंगलं भवतु सब मंगलं भवतु सर्व मंगलं। सुखी हो, सुखी निदुःखा निरोगा निब्बाण सबका मंगल, सबका कल्याण। स्वस्ति।
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा। सत्य कथा।